राधानगरी पंचायत समितीमध्ये सभापती ठरण्यामध्ये मोलाचं जे योगदान असेल ते AY पाटलांचं राहिलेलं आहे. राष्ट्रवादीमध्ये कार्यरत होते त्यावेळी राष्ट्रवादीसाठी योगदान राहिलेलं आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये आता त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे काँग्रेसचा, निश्चितपणे बंटी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी ते प्रामाणिकपणे प्रयत्न करत. आता जे राजकारण जे चाललेलं आहे ते माझ्या मते मला असं वाटतं की कुठेतरी हे राजकारण एकाधिकारशाहीकडे चाललेलं आहे आणि ही एकाधिकारशाही जर का मोडीत काढायची असेल तर हा सक्षम पर्याय काँग्रेसचा योग्य वाटतो. निवडून आल्याच्या नंतरच्या काळामध्ये त्यांनी कुठल्याही प्रकारचा आम्हाला निधी किंवा कुठला तुम्हाला हवा असेल किंवा मागणीचा आम्हाला कुठलंही निवेदन आम्हाला त्यांनी निवेदन म्हणता येणार नाही, पण त्यांनी आम्हाला कुठलीही सूचना केली नाही की तुम्हाला काय लागणार आहे, लागणार असेल तर सांगा निधीच्या बाबतीत. त्यांच्या काळामध्ये त्यांनी सामाजिक कार्यात किती योगदान दिलं हा प्रश्न खरं तर त्यांनाच विचारून त्यांच्याकडून उत्तर घेतलं तर योग्य ठरेल.
नमस्कार, शाहू न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राधानगरी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीची रणधुमाळी आता सध्या सुरू आहे आणि एकंदरीत बघितलं तर राधानगरी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदेसाठी 4 उमेदवार हे रिंगणामध्ये आहेत आणि एकंदरीत चुरशीची लढत ही या मतदारसंघामध्ये आहे. आणि या मतदारसंघामध्ये आम्ही फिरत असताना लोकांच्या प्रतिक्रिया घेत आहोत, प्रमुख कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. आपण आता सध्या सावर्धन गावामध्ये पोहोचलो आहोत आणि सावर्धन गावचे युवा नेतृत्व असलेले विशाल पाटील साहेब आपल्या सोबत आहेत आणि त्यांच्यासोबत आपण थेट चर्चा करणार आहोत की एकूणच या राधानगरी जिल्हा परिषद मतदारसंघाचा आढावा त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. कसं एकंदरीत सावर्धन गाव असेल आणि राधानगरी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये कसं चित्र राहणार आहे?
नमस्कार, मी विशाल बापूसो पाटील, राहणार सावर्धन. एकंदरीत पाहायला गेलं तर हा जिल्हा परिषद मतदारसंघ हा भौगोलिकदृष्ट्या अतिशय विस्तीर्ण असा जिल्हा परिषद मतदारसंघ आहे. आमच्या वडिलांनी सुद्धा 5 वर्षे या जिल्हा परिषद मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे आणि थोडा बहुत मला सुद्धा या मतदारसंघाचा एकंदरीत भौगोलिकदृष्ट्या किंवा सामाजिकदृष्ट्या माहिती अशी मला आहे. तर पाहायला गेलं तर येणारी ही निवडणूक जी आहे ही जिल्हा परिषदेची निवडणूक आहे आणि ह्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपल्या विभागाचे जे काही भौगोलिक प्रश्न असतील, सामाजिक प्रश्न असतील, शैक्षणिक प्रश्न असतील, ह्या प्रश्नांच्याबद्दल जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन त्या विषयांच्याबद्दल वाचा फोडणारा किंवा सक्षमपणे मांडणी करणारं नेतृत्व म्हणून आपल्यातले एक व्यक्ती आपण जिल्ह्याच्या ठिकाणी पाठवत असतो आणि त्यासाठी म्हणून येणारे जे काही उमेदवार असतील ह्याच्यापैकी सक्षम असा उमेदवार कोण असं दिसत असेल तर ते निश्चितपणे काँग्रेसचे उमेदवार अभिजित तायशेटे हे मला योग्य वाटतात. तसं पाहायला गेलं तर राधानगरी तालुक्यामध्ये त्यांनी आपल्या माध्यमातून एक शिक्षण संस्था चालू केली. शेकडो विद्यार्थ्यांना, शेकडो तरुणांना आपल्या भागातील तिथं काम करण्याची संधीसुद्धा त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. हजारो विद्यार्थी तिथं आज घडत आहेत आणि त्यांचा कार्याचा जर इथून पाठीमागचा आलेख पाहिला तर अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी इथून पाठीमागच्या पण काळामध्ये काम केलेलं आहे. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं एक व्हिजन असणारं एक नेतृत्व त्यांच्यामध्ये आम्हाला दिसतं. आपल्या परिसराच्या विषयी त्यांचं पर्यटनाच्या बाबतीत सुद्धा चांगलं योगदान या भागाला मिळालेलं आहे. शाहू स्मृती केंद्र त्यांनी चांगल्या पद्धतीने तिथं उभारलेलं आहे. आणि अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की जे त्यांच्या माध्यमातून इथून पुढे सुद्धा घडतील असं आम्हाला आशा वाटत आहे. त्याच पद्धतीनं आता जे राजकारण जे चाललेलं आहे हे माझ्या मते मला असं वाटतं की कुठेतरी हे राजकारण एकाधिकारशाहीकडे चाललेलं आहे आणि ही एकाधिकारशाही जर का मोडीत काढायची असेल तर हा सक्षम पर्याय काँग्रेसचा योग्य वाटतो. आणि जे काही आमच्या विभागाचे राधानगरी जिपगणमध्ये उमेदवार आहेत, मग अभिजित तायशेटे जिल्हा परिषदसाठी असतील, आमची फेजोडी पंचायत समितीमध्ये आमचे मोहन पाटील उमेदवार आहेत, ते सुद्धा अतिशय तळमळीनं गेली 10 वर्षे मतदारसंघाचा, म्हणजे तसं पाहायला गेलं तर राधानगरी जिल्हा परिषदमध्ये फेजोडी पंचायत समिती हा मतदारसंघ अतिशय विस्तीर्ण आणि किचकट असा आहे. म्हणजे तिन्ही टोकाला तो मतदारसंघ विखुरलेला आहे. वाकीगोल परिसर असेल, राधानगरीचं बॅकवॉटर असेल आणि इकडं राही मानबीडचा विभाग असेल. पण असा विस्तीर्ण भाग असताना सुद्धा त्या मतदारसंघामध्ये संपर्कात राहणारा माणूस म्हणून मोहन पाटील आज चर्चेत आहे. त्याच पद्धतीनं जर का दुसऱ्या बाजूला विचार केला तर एक शेतकरी वर्गातला तरुण म्हणजे चंद्रकांत चौगुले असा तरुण त्यांच्या मिसेसना या विभागातून काँग्रेसच्या माध्यमातून आज इथं संधी मिळालेली आहे. एक सर्वसामान्य घरातील व्यक्ती आज पुढे येत आहे. समाजकार्याचं काम सुद्धा त्यांनी गेली 10-15 वर्षे ते या विभागामध्ये करत आहेत. पण त्यांना लेटनं संधी मिळाली, पण त्या संधीचं सोनं केल्याशिवाय ते राहणार नाहीत असं मला या निमित्तानं तुम्हाला सांगायचं आहे.
आता एकूणच बघितलं तर राधानगरी जिल्हा परिषद मतदारसंघ असेल आणि पूर्णपणे राधानगरी असेल, या ठिकाणी AY साहेबांचं हे वर्चस्व कायम राहिलेलं आहे. कारण त्यांचा मतांचा जर आकडेवारी बघितली प्रत्येक निवडणुकीत तर कुठेतरी त्यांची निर्णायक मतं ठरतात या मतदारसंघामध्ये. त्यांच्या येण्यानं काँग्रेसला खरोखर पाठबळ मिळेल?
आणि निश्चितपणे इथून पाठीमागचा जर तुम्ही इतिहास पाहिला तर जिल्हा परिषद निवडणूक असू दे, पंचायत समिती निवडणूक असू दे, राधानगरी पंचायत समितीमध्ये सभापती ठरण्यामध्ये मोलाचं जे योगदान असेल ते AY पाटलांचं राहिलेलं आहे. राष्ट्रवादीमध्ये कार्यरत होते त्यावेळी राष्ट्रवादीसाठी योगदान राहिलेलं आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये आता त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे काँग्रेसचा, निश्चितपणे बंटी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी ते प्रामाणिकपणे प्रयत्न करतील आणि येणारा हा सभापती किंवा जिल्हा परिषद सदस्य जे राधानगरी तालुक्यातले असतील हे निश्चितपणे काँग्रेसच्या चिन्हावरती बहुमताने निवडून येतील.
आता एकूणच बघितलं तर सावर्धन आणि पिरळ हे दोन्ही म्हणजे संलग्न असलेली गावं आहेत. एकूणच ह्या दोन गावांचा जर विचार केला तर कसं चित्र राहील या निवडणुकीत?
तसं पाहायला गेलं तर पिरळ, सावर्धन, चौगलेवाडी, डुबलवाडी अशी ग्रुप ग्रामपंचायत आमची आहे. पण चांगल्या विचाराची व्हिजनरी लोक आमच्या गावामध्ये आहेत. इथून पाठीमागचा सुद्धा इतिहास पाहिला किंवा निवडणुका पाहिल्या तर जो व्यक्ती कामाचा आहे त्याला प्राधान्यानं महत्त्व देऊन त्या व्यक्तीसाठी निश्चितपणे पाठबळ देणारी सुज्ञ लोक आमच्या गावामध्ये आहेत आणि ती निश्चितपणे काँग्रेसचा स्वीकार करून काँग्रेसच्याच लोकांना बहुमतानं सहकार्य करतील.
आता AY पाटलांचा गट सुद्धा या मतदारसंघामध्ये आहेच. कसं पाठबळ त्यांचं लाभेल म्हणजे या जिल्हा परिषद उमेदवाराला निवडून आणण्यासाठी आणि कशी रणनीती नेमकी ठरेल आपली?
आता रणनीती म्हटलात तर या निवडणुकीमध्ये AY Patil गट म्हणून हा काही विषय राहणार नाही. संपूर्णतः काँग्रेसमय तालुका करण्यासाठी सगळ्यांचे प्रयत्न राहतील.
होय, आता ते काँग्रेसमध्येच संलग्न झाले.
त्यामुळं तुझं माझा हा काही विषय इथून पुढच्या राजकारणात राहणार नाही. जे काय होईल ते काँग्रेस म्हणून सक्रियपणे एकसंघपणे होईल.
आता AY Patil गटातून सुद्धा जिल्हा परिषदेसाठी इच्छुक होते उमेदवार आणि त्यांना कुठेतरी नमतं घेत अभिजित तायशेटेंना पाठबळ द्यावं लागलं, पण त्यांची नाराजी दूर करण्यात खरोखर आपण यशस्वी ठरणार?
निश्चितपणे AY पाटलांच्या जे कार्यकर्ते पंचायत समिती किंवा जिल्हा परिषदेसाठी इच्छुक होते किंवा काँग्रेसमधून सुद्धा जुन्या इच्छुक होते, त्या सगळ्यांचं समाधान ज्येष्ठांनी किंवा नेते मंडळींनी केलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये कुठलीही नाराजी कोणाची राहिलेली नाही. सगळे एकसंघपणे काम करून ज्यांना ज्यांना उमेदवारी मिळालेली आहे त्या सर्वांच्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करतील.
आता तालुक्याचा विचार केला तर सर्वांगीण विकासासाठी शिक्षण संस्था हे अत्यंत महत्त्वाचं असते आणि अभिजित तायशेटे यांनी त्या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून असेल आणि विविध योजनांच्या माध्यमातून असेल, गोरगरीब लोकांच्या प्रतिक्रिया घेत असताना लोकांचे ते आम्हाला जाणवत होते की त्यांनी कुठेतरी काम केलेलं आहे, त्याचा त्यांना फायदा या निवडणुकीत होईल?
निश्चितपणे जे कार्य ज्या व्यक्तीने केलेलं आहे त्या कार्याचं फळ त्याला मिळणं गरजेचं आहे. जे व्हिजन घेऊन ते चाललेले आहेत त्या व्हिजनच्या माध्यमातून पर्यटन असेल, शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, सगळ्याच गोष्टीमध्ये त्यांचं एक वेगवेगळं टार्गेट ठरलेलं आहे. त्या पद्धतीनं त्यांचे जे काही व्हिजन असतील ते चाललेले आहेत आणि निश्चितपणे त्यासाठी पाठबळ या तालुक्यातील जनता त्यांना देईल. मी प्रामुख्यानं पुन्हा एकदा सांगतो की ही निवडणूक ही आहे, ही जिल्हा परिषदेची निवडणूक आहे आणि ह्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपण आपल्या एक प्रतिनिधी जिल्ह्यामध्ये पाठवायचा आहे. त्यासाठी आपण जे उमेदवार येतील त्याच्यामधला आपला मुद्दे जो कोण योग्य पद्धतीने मांडेल अशा व्यक्तीला आपण मदत करणं, सहकार्य करणं हे आपलं कर्तव्य आहे.
पाठीमागचा जर विचार केला तर 2017 सालच्या निवडणुकीमध्ये आपण भाटळे साहेबांना म्हणजे मदत केली होती, निवडून दिलं होतं. काय विकास त्यांच्या म्हणजे काळामध्ये तसा झाला होता?
विकास आता झाला किंवा नाही झाला या गोष्टीपेक्षा त्यांच्या काळामध्ये त्यांनी सामाजिक कार्यात किती योगदान दिलं हा प्रश्न खरं तर त्यांनाच विचारून त्यांच्याकडून उत्तर घेतलं तर योग्य ठरेल.
म्हणजे तुम्हाला काय वाटते की बाबा आपलं तुम्ही सुद्धा त्यांच्यासोबत होता त्यावेळी काय विकास?
होय, त्या निवडणुकीमध्ये त्यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही सुद्धा काम केलेलं आहे. पण आमच्या निवडून आल्याच्या नंतरच्या काळामध्ये त्यांनी कुठल्याही प्रकारचा आम्हाला निधी किंवा कुठला तुम्हाला हवा असेल किंवा मागणीचा आम्हाला कुठलंही निवेदन आम्हाला त्यांनी निवेदन म्हणता येणार नाही, पण त्यांनी आम्हाला कुठलीही सूचना केली नाही की तुम्हाला काय लागणार असेल तर सांगा निधीच्या बाबतीत.